बाधता अवधूताई बा.
दिगंबराई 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 बाधता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणं एकं नित्यमचलं
तत्त्वमस्यादि सर्वादि साक्षिभूतं भवातीतं
त्रिरहितं सद्गुरुस्तं नमामि. तीर्थं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुर्ब्रह्म गुरुमूर्ति पूजामलं गुरुपदं मन्त्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनाथनाथीचे गुरुपरं दैवतं गुरुपरं धर्म नास्ति तस्मै सद्गुरुनाथ महाराज की जय.
नमामि. ध्यानमलं श्री गुरुभ्यो नमः. अमृता संगमाते कोटी तीर्थे आसती ख्या विख्याते वृक्षाशे अस्वस्थ कल्पवृक्षे तोची जाना.
त्या अमृजा संगमाच्या ठिकाणी कोटी तीर्थ आहेत म्हणजे, आणि त्या ठिकाणी कल्पवृक्ष बी आहे अस्वस्थ म्हणायचा. त्या ठिकाणी का कल्पवृक्ष म्हणले? त्या वृक्षाला प्रदक्षिणा घातली, ते त्या गुरुचरित्राचं पारायण केलं, जे आपल्या मनातली इच्छा आहे ते पूर्ण होते त्या ठिकाणी.
तया अस्वस्थ सन्मुखेशे श्री नरसिंह तीर्थ परियेशे तया उत्तर भागेशे वाराणसी तीर्थाशी.
त्या अस्वस्थाच्या जवळ नरसिंह तीर्थ आहे, वाराणसी तीर्थ आहे, असे अष्टतीर्थ त्या ठिकाणी आहेत गाणगापुराला.
तया पूर्व भागेशे तीर्थ पाप विनाशी तदनंतर कोटी तीर्थ विशेष पुढे रुद्रपाद तीर्थ आशिया.
कोटी तीर्थ आहे, रुद्रतीर्थ आहे, पापनाश तीर्थ आहे, अशा त्या गंगे त्या ठिकाणी संगमाच्या ठिकाणी तीर्थ आहेत.
चक्रतीर्थ असे एक केशव देव नायक ते प्रत्यक्ष द्वारावती देख मन्मथ तीर्थ पुढे आशिया.
चक्रतीर्थ आहे, त्या चक्रतीर्थ म्हणजे प्रत्यक्ष द्वार द्वारकाच आहे म्हणजे त्या ठिकाणी, आणि त्याच्या पुढे मग मनमन तीर्थ आहे म्हणजे.
कलेश्वर देवस्थान असे ते ते गंधर्व भुवन धावासे अनुपमे सिद्ध भूमी देख.
कलेश्वर गंधर्व म्हणून आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी त्या देवतेचा ठाव आहे, राहणं आहे, ठाणा आहे त्या ठिकाणी. तर मग अशा नाना प्रकारचे अष्टतीर्थ त्या ठिकाणी आहेत.
सिद्धभूमी गाणगापूर.
मग
ते ते जे अनुष्ठान करते तया इष्टार्थ होय तवरीती कल्पवृक्ष आश्रयते काय नोहे मनोकामना.
आता ते गाणगापूर क्षेत्र सिद्धभूमी असल्यामुळं, सिद्धाची भूमी दत्तात्रय प्रभू त्या ठिकाणी राहत असल्यामुळं जे जे काय आपण त्या ठिकाणी अनुष्ठान केलं संगमावर त्या अस्वस्थाच्या वृक्षाखाली त्या, तर आपल्या मनातली जे काही इच्छा असेल तर मनोभावे आपण जे अनुष्ठान केलं तर ते पूर्ण होतात.
काकेने संगम बरवा भीमातिरी क्षेत्र नावा अनंत पुण्य स्वभावा प्रयाग समान आसे देखा.
त्याच्या नाना प्रकारचे नाव वेगळे वेगळे आहेत. त्यात गंगेच्या कडेला त्याच ठिकाणी तीर्थ आहेत. त्या ठिकाणी माहितीगार कोणी गाईड आपण घेतला पाहिजे आणि त्याच्या माहितीनुसार ते तीर्थ कोणते कोणते जागी आहेत शास्त्रामधले आपण नावं सगळे लिहून घ्यावं. ज्याला करायची इच्छा असेल त्यानं याच्या प्रमाण तिथं जाऊन ते गाईड लावावं आणि मग त्या ठिकाणी ते तीर्थ करावं. असे त्या ठिकाणी आता हे सांगत असलेले नावाचे सर्व तीर्थ त्या ठिकाणी आहेत.
तुंगभद्रा वरदामध्ये संगमस्थानी तपोनिधी मलापहारी संगमी आदे पापे जाती शतजन्माची.
माझा गाणगापूरचा महिमा सांगल्याच्या नंतर तसंच महाराज पुढे सांगू लागले शिष्याला, तुंगभद्रा एक नदी आहे बाबा म्हणले, त्याच्यानंतर दुसरी वर्धा नदी, या अशा नाना प्रकाराचे पाप नाहीसे होतात.
वरदा
अशा तीर्थाला आपण जाऊन स्नान संध्या केली पाहिजे, त्या ठिकाणी दान धर्म केला पाहिजे, असं शिष्याला तीर्थ महिमा सांगू लागले.
निवर्ते संगम असे ख्याते ब्रह्महत्या नाश होती धावे तुम्ही तवरिते श्री गुरु म्हणते शिष्याशी.
निवृत्ती संगम म्हणून त्या ठिकाणी एक आहे. जे काही ब्रह्महत्येचं जरी पातक असलं तर त्या निवृत्ती संगमाला आपण स्नान संध्या केल्याच्या नंतर दान पुण्य अनुष्ठान केल्यावर ते पाप नाहीसे होते म्हणजे.
सिंहराशे बृहस्पती येता तीर्थे संतोषते समस्त तीर्थी तीर्थी भागीरथे येऊन एके होईया.
आता त्या ठिकाणी सर्व तीर्थ एका जागी होतात. भागीरथी पण त्या ठिकाणी आले म्हणे काय
तो एका जागी होतात म्हणजे.
एका जागी होतात म्हणजे. तर त्या अशा तीर्थाचा महिमा आहे. शास्त्रामध्ये आपण ते दिलेला आपल्याला स्मरणामध्ये राहत नाही, म्हणून आपण त्याला डायरीवर नोट केलं पाहिजे. ज्याला कोण्या भक्ताला मुमुक्षकाला इच्छा असेल त्याला जाण्याची, त्याने ते प्रमाण ते तीर्थ करावं म्हणले आणि त्याच्यामध्ये ते सांगितलेलं फल आहे ते प्राप्त होते.
कन्यागते कृष्णे प्रीती तवरिती ती भागीरथी तुंगभद्रा तुळजागते सूर नदी प्रवेश पर्येसा.
सूर नदी आहे, कन्या नदी आहे, तुंगभद्रा आहे, भागीरथी आहे, कृष्णा नदी आहे, अशी महान नद्याचे तीर्थ, अशा महान महान नद्याच्या काठी आपण प्रवास केला पाहिजे पायी आणि ते तीर्थ केले पाहिजे. म्हणजे
कर्करासे सूर्यता मल प्रहा प्रहरा कृष्णा संयुक्ता सर्वजन स्नान करिता ब्रह्महत्या पापे जातीय.
ज्याला कर्कराशी चंद्र आला म्हणजे संक्रांत आली किंवा ते पर्व काळाचा वेळ आला, सिंहस्थ कुंभमेळा आला, तर त्या ठिकाणी कृष्णा नदीच्या कोणता तीर्थ आहे?
कृष्णा संयुक्ता मल हा मलप्रभा आणि कृष्णा संयुक्ता म्हणजे आपली त्याच आहे.
कृष्णा संयुक्ता मल मलप्रभा आणि कृष्णा संयुक्तीचा दोन्हीचा संगम आहे. त्या संगमाच्या ठिकाणी त्या योगावर आपण जर मुहूर्तावर स्नान केलं कुंडल संगमला तर निश्चित म्हणले ब्रह्महत्येचं पातक आहे ते नाहीच होते.
कुंडल संगमला. भीमा कृष्णा संगमेशे स्नान करीती परियेशे साठ जन्म विप्रवंशे उपजे नर परियेसा.
भीमा संगम आहे अमृताच्या तिथं भीमा संगम आहे, तर त्या भीमा संगमावर चंद्रभागा आणि भीमा ह्या दोन्ही एकत्र झाल्या संगम झालेला आहे. तिथं आपण स्नान केलं तर साठ वर साठ वर्षे की साठ जन्म साठ जन्म होईपर्यंत ब्राह्मण वंशामध्ये ते जीवाचा आत्म्याचा जन्म होतो आणि ज्ञानयुक्त होऊन तो त्या ठिकाणी सुखाने तो जीव कर्मना करतो.
साठ जन्म तुंगभद्रा संगमी देखा त्याहुनी त्रिगुणाधिका निवर्ती संगमी एका चतुर्गुण त्याहुनी.
तुंगभद्रापेक्षा दुसरी आहे ती त्याच्या तीन पट होणार या गाव. कोणती ते?
निवर्ती संगमी
निवर्ती संगम. निवर्ती संगमाच्या चार पट
पाताळ गंगेची कुंडल संगम.
कुंडल संगम. हा
तुंगभद्रा संगमी देखा त्याहून त्रिगुण अधिका निवर्ती संगमी एका चतुर्गुण त्याहून.
हा हा
पाताळ गंगेची स्नाने मलकार्जुन दर्शनी षडगुण फल तयाहुने व पुनरावर्ती त्याशी नाही.
आता जे काय श्रीशैलमचं दर्शन घेतलं आपण, शैलमला दर्शन घेतल्याच्या नंतर पाताळ गंगा आहे, पाताळ गंगेचं स्नान केलं तर त्याच्यापेक्षा सहा पटीने गुण आहे.
पाताळ
पुनरावर्ती त्या जन्म जीवाला जन्म मरण चुकते असा त्या ठिकाणचा त्या तीर्थाचा महिमा आहे.
लिंगालये पुणे देवगुणे समुद्र कृष्ण संगमी अगण्य कावेरी संगमी पंधरा गुण स्नान करा मनोभावी.
तर मग त्या ठिकाणी कावेरी लिंग महासंगम आहे, कावेरी आहे नदी. कावेरी नदीला पंधरा गुणे त्याच्यापेक्षा अधिक संघ आहे, त्याचा महान महात्मा आहे.
ताम्रपणे याचे परे पुणे असंख्य स्नान मात्रे कर्तमाला नदी तिरे सर्व पाप परिहारी.
ताम्रपदी आहे, कर्तमाला आहे, असे नद्याचे अगणित नाव आहात. ज्या ठिकाणी आपण कधी गेलो नाही, कधी पाहिलो नाही, कधी भक्तांना कोण्या पाहिला असेल गेले असेल त्याला तो अनुभव आहे, ज्याला पाहिलं नाही त्याला त्याचा अनुभव नाही. परंतु असे मान्य तीर्थात म्हणले म्हणून संधी त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपले जे नाना प्रकारचे जे काही पाप आता जन्मजन्मीचे ते पाप त्या ठिकाणी नासून जातात म्हणले सद्गुरू.
पयस्वने नदी अनेक भवनाशिनी अतिविशेष सर्व पापे हरती एक समुद्र स्कंद दर्शनीय.
आता पयोष्णी एक नदी आहे, समुद्राचं दर्शन केलं आपण, समुद्राला स्नान केलं तर त्या ठिकाणी कितीतरी गंगा त्या समुद्रामध्ये पडतात. मग एक बार बार गंगाचं स्नान करण्याचं नाव एक बार जरी समुद्राचं स्नान केलं तर सर्व गंगाचं स्नान केल्याचं पुण्य त्या मनुष्याला प्राप्त होते. म्हणून हे तीर्थक्षेत्र आता सद्गुरूंनी जे सांगितले आहे ते आपण मनुष्यानं मानवानं जन्माला आल्याच्या नंतर करायला पाहिजे.
शेषांद्रे क्षेत्र श्रीरंगनाथे पद्मनाभ श्रीमन श्रीमद मदंत पूजा करोनी जावे त्वरित त्रिनाम लक्षे त्रासीय.
माझा त्रिनाम लक्ष काय, शेषाद्री पर्वत आहे त्या ठिकाणी. शेषाद्री पर्वत पद्मनाभाचं मंदिर आहे. पद्मनाभ मंदिराची पूजा करावं. शेषाद्रीला जावं, बालाजीचं दर्शन म्हणजे शेषाद्रीलाच आहे ते करावं. त्याने काय होते तर या जीवाचे जे काही कलिकिल्मिष होते ते नाश होतात.
समस्त तीर्था समान असे अनेक कुंभकोण कन्याकुमारी दर्शन मत्स्य तीर्थ स्नान करा.
आता त्या ठिकाणी सर्व तीर्थांवर श्रेष्ठ कन्याकुमारी तीर्थ आहे. पद्मनाभाचं मंदिर आपण वाटत लागते ते केल्याच्या नंतर कन्याकुमारीला गेल्याच्या नंतर कन्याकुमारीचं आपण दर्शन आणि त्या ठिकाणी मग स्नान केलं तर म्हणजे आपलं जे काही पातक आहे ते नाहीसं होते. म्हणजे
पक्षी तीर्थ असे बरवे रामेश्वर धनुष्य कोटी नावे कोटे कावेरी तीर्थ बरवे रंगनाथ शनितीय.
पक्षी तीर्थ आहे, रामेश्वर तीर्थ आहे, सेतुबंध तीर्थ आहे, कावेरी तीर्थ आहे, असे नाना प्रकारचे तीर्थ आहेत. म्हणजे
पुरुषोत्तम चंद्र कुंडेशे महालक्ष्मी कोरा कोल्हापुराशी कोटी तीर्थ पर्येशे दक्षिण काशी करवी स्थान.
पुरुषोत्तम तीर्थ आहे, पुरुषोत्तम कोंडेशी म्हणायचे एक तीर्थ आहे. तसंच कोल्हापुराच्या ठिकाणी अं कोटी तीर्थ आहेत.
कोटी तीर्थ
त्या ठिकाणी कोल्हापूरचा आधी अधिक वेगळं महात्मा आहे. पण कोल्हापूरला जाऊन महालक्ष्मीचं दर्शन घ्यावं आणि तिथं कृष्णी नदीमध्ये तीर्थ आहे त्या ठिकाणी त्या कोटी तीर्थाच्या संगमाला जाऊन आपण स्नान करावं.
महाबळेश्वर तीर्थ बरवे कृष्ण उगम ते ते पहावे जेथे असे नगर बहे पुण्यक्षेत्र रामेश्वरी.
माझा त्या महाबळेश्वर म्हणून आहे तीर्थ त्या ठिकाणी. त्या ठिकाणी नगर आहे पुण्यनगर, पुण्यनगर मध्ये ते महाबळेश्वर तीर्थ आहे.
तयासनी दासे ठावे कोल ग्रामे नरसिंह देव परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष.
कोलाग्राम आहे, कोलागाव म्हणून आहे, त्याच्यामध्ये नरसिंहदेव आहे. त्या ठिकाणचे एक तीर्थ तीर्थ चांगलं आहे म्हणजे ते बी तीर्थाला जावावं असं सद्गुरू सर्व तीर्थाचे नाव या प्रत्येक जेवढे तीर्थ आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे नाव त्या आपल्या शिष्याला सांगू लागले.
भिल्लवडी कृष्णातिरे शक्ती असे भुवनेश्वरी तेथे तप करीती जरी त्याची ईश्वरी एकेता.
भिल्लवडी भुवनेश्वर म्हणून आहे कृष्ण तीर्थ, कृष्णातीर आहे. त्या ठिकाणी आपण जर भुवनेश्वरला जाऊन गेला कधी तर त्या त्या ठिकाणी स्नान केले तर त्या ठिकाणचं पुण्य अधिक आहे.
वरुणा संगमी बरवे ते ते तुम्ही मनोभावे स्नान करा मार्कंडे नावे संगमेश्वरू पुजावा.
वरुणेश्वर म्हणून तीर्थ आहे, त्या ठिकाणी मार्कंडे नावाचा एक ऋषी होता, ते मार्कंडेश्वर म्हणून तीर्थ त्या ठिकाणी ईश्वराचे मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण तीर्थ पूजा करावं म्हणून.
ऋषीचे आश्रम कृष्णातिरी असती उत्तम स्नान करिता होय ज्ञान तया सन्निध कृष्णपुरी.
कृष्णा तीर्थी अनेक ऋषीच्या आश्रमात, मग त्या कृष्णा तीरी आपला ज्ञान होते आणि त्या ऋषीच्या आश्रमात आपण दर्शन घेतल्याच्या नंतर आपला अज्ञान नाहीसे होते म्हणजे.
पुढे कृष्णा प्रवाहाते अमरापुरासे विख्याते पंचगंगा संगमात प्रयागावनी अधिक पुंदीय.
पुढे कृष्ण तीरामध्ये गाव आहेत, अधिक अधिकच तीर्थ आहेत, पंचगंगाचे स्थान पुढे लागते असे त्या ठिकाणी सद्गुरू सांगू राहिले. तीर्थाचा एक अंश एक महिमा एकापेक्षा एक अधिक गुणी असे तीर्थाचा महिमा सिलसिलेवार सांगू राहिले.
अखिल तीर्थे तया स्थाने तप करीती सकळ मुनी सिद्ध होय तवरित ज्ञानी अनुपम क्षेत्र परिसा.
ते त्याची उपमा देता येत नाही एवढं म्हणजे ते तीर्थ आहे, म्हणजे अनुपम्य तीर्थ आहे. त्या ठिकाणी काय उपमा द्यावा त्या तीर्थाची, मान्य तीर्थ आहे. त्या ठिकाणी स्नान करावं म्हणजे तिथं पूजा करावं, स्मरण करावं.
ऐसे प्रख्यात तया स्थाने अनुष्ठानुष्ठिता दिवस तिने अखिलाभिष्ट पावने पावती तवरित परमार्थीय.
मग त्या अशा तीर्थाच्या ठिकाणी तीन दिवस जर आपण अनुष्ठान केलं, अखिल अभिष्ट म्हणजे जे काय आपल्या मनामध्ये जे आपण चिंतिलेलं आहे ते सर्व तृप्ती फळतृप्ती त्या ठिकाणी होते. म्हणजे
जुगालय तीर्थ बरवे दृष्टी पडता मुक्त भावे सुरपालय तीर्थ बरवे असे पुरे परिसा.
जुगालय आहे, सुरपालय आहे, नुसतं दृष्टी जरी पडली तरी हा आपण पवित्र होऊन जाता, असे महान्य तीर्थ त्या ठिकाणी आहेत.
विश्वामित्र ऋषी ख्याती तपछाया भगवती तेथे समस्त दोष जाते महामल प्रवाह संगमीय.
महामल प्रवाह संगमी विश्वामित्र ऋषी तपस्वी महातपस्वी होता. तो त्या ठिकाणी त्यांचा जो संवाद झाला त्यांच्या पदस्पर्शाने ते पावन झालेली भूमी आहे. म्हणून त्या ठिकाणी आपण जर स्नान केलो तर आपले ना दोष आहेत ते नाहीसे होतात. म्हणजे
कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्न गायत्र्याशी गायत्री श्वेतशृंगी प्रख्याते उत्तरवाहिनी कृष्णाशी.
उत्तरवाहिनी कृष्णा आहे, त्या ठिकाणी कपिल मुनी त्यांना जो गायत्री प्रसन्न आहे अशा त्या कपिल मुनी तीर्थ त्या ठिकाणी आपण स्नान केलं तर आपलं हे जे काय जे इच्छित आहे आपल्या मनाची जे काही आपण फलश्रुती आहे ते सर्व प्राप्त होते आणि पाप नाही होते. म्हणजे
तया स्थानी स्नान करिता काशी गुणी शतगुणिता एक मंत्र ते ते जपता कोटी गुणे फळाशी.
त्या स्नान तीर्थाचं स्नान केलं तर काशी काशीपेक्षाही अधिक पुण्य प्राप्त होते. आणि जर आपण एक माळ त्या ठिकाणी जपली भक्तिभावान तर शंभर माळी जपल्याचं पुण्य आपल्याला त्या ते कोटी माळी जपल्याचं पुण्य त्या ठिकाणी लागते.
कोटी माळी. अनेक असे तीर्थ बरे केदारेश्वराते पहावे पिठापुरी दत्तात्रय देव वासासे सनातनीय.
पिठापूरला दत्तात्रय प्रभूचं स्थान आहे. हा पुन्हा अजून
कोला केदारेश्वरात पहा.
कोण केदारेश्वर, हा
अनेक असे तीर्थ थोरे प्रख्यात नामे मनी मणिगिरी सप्तऋषी प्रीती करे तप केले बहु दिवस.
अनेक तरी कितीतरी तीर्थ आहात म्हणले बाबा काय सांगू. ज्या ठिकाणी सप्तऋषीने तप केलं ते बी तीर्थ आहे म्हणजे क्षेत्र आहे.
वृषभारी कल्याण नगरी तीर्थे असती अपरंपारी नवे संसार ईरधारी ते क्षेत्राचरावी.
वर्षभारी कल्याण नगराच्या ठिकाणी त्या ठिकाणी तीर्थ आहात. आपण जर हे एवढे तीर्थ केलो तर पुन्हा जन्माला जन्म मृत्यूचा फेरा आपला चुकल्याशिवाय राहत नाही म्हणून
अवबळाचे दर्शन साठी यज्ञ पुण्य दान श्रीगिरीचे दर्शन नवे जन्म मागुती.
पुन्हा जन्म मागवता नाही. आपण त्या ठिकाणी असं तीर्थाला गेलो, त्या ठिकाणी सद्गुरूचं दर्शन केलो तर पुन्हा जन्म येणं नाही म्हणजे.
समस्त तीर्थे भूमीवरी आचरावी परिकरी रजस्वला होता सरे नाना स्नानाकरिता दोष होई.
माझा त्या ठिकाणी सर्व तीर्थ या भूमीवर आपण करावं, पण स्त्री जर माता असेल कोणी रजस्वला असेल तर तिने त्या ठिकाणी क्षेत्रात जाऊन तीर्थ स्नान करून एकात दोष लागते म्हणजे.
संक्रांती कर कर्काटक धरुणी त्या धावे तुम्ही मास दोन्ही नदी तीरी वास करती कोणी त्याशी काही दोष नाही.
जे संक्रांती आणि
संक्रांती आणि कर्काटक हम्म.
कर्काटक हा एक मुहूर्त आहे समजा योग आहे ते त्याच करावं त्याचा.
हम्म. हम्म.
आणि मग नदीच्या कडेला
त्यामध्ये विशेष त्या धावे तुम्ही तीन दिवस नदी सुरस महानदी येणे परिय.
त्या तीन दिवस पाळले पाहिजे. ते तीन दिवसामध्ये जेव्हा रजस्वला जो ऋतू चालू असतो तीन दिवसाचा, ते ते होईपर्यंत स्वच्छ होईपर्यंत त्या मातेने त्या ठिकाणी पवित्र ठिकाणाला जाऊ नये.
भागीरथी गौतमेशे चंद्रभागा सिंधू नदीशे नर्मदा परियेसे त्या धावे तुम्ही दिवस तीन.
हो, भागीरथी असो, शरीर नदी असो, नर्मदा असो, कोणती बी गंगा असो, तीन दिवस त्यातले पाहिजे. त्या तीन दिवसामध्ये गंगा किनाऱ्याला बाईनं नाही गेलं पाहिजे म्हणजे.
ग्रीष्मकाळी सर्व नदीसे रजस्वला ध्येया दहा दिवस वापी पोट तटाकास एक रात्र वरजावी.
हा.
नवे उदक जया दिवशी येता ओळखा रजस्वदेशी करिता महादोषे येणे परिव्रजावी.
पण जर गंगाला आता पूर येते, पावसाळा उन्हाळा संपल्याच्या नंतर पहिलं पाणी गंगाला पूर येते, त्यावेळेस नया पाण्यामध्ये बी त्या स्त्रीने प्रवेश करू नये, त्या पाण्याला शिवू नये म्हणजे.
साधारण पक्षे तुम्हासे सांगितली तरी ते परियेशी जे पाहाल दृष्टीशी विधिपूर्वक आचरावी.
आता याच्यातले साधारण सांगितले म्हणजे पक्ष जे जे पाहाल ते ते आचरा म्हणजे ज्याला ते तुमच्या सानिध्यात असेल, जेवढे तुमच्या करणं होत असेल तेवढं भक्तिभावपूर्वक करा म्हणजे.
ऐकोने श्री गुरुचे वचन शिष्ये सकळ करीती नमन गुरु निरोप कारण म्हणून निगती सकळी.
मग आता सगळे ऐकलं, माझा गुरुचा आपला निरोप आहे आणि गुरुनं सांगितलेलं वचन आहे म्हणून सर्व शिष्य त्या ठिकाणी तीर्थ करण्यासाठी निघाले.
सिद्ध म्हणे नामधारकासे निरोप घेऊन श्री गुरुशे शिष्य गेले यात्रेशे राहिले श्री गुरु गोपरूपी.
आता श्री गुरुचा त्या ठिकाणी निरोप घेतला शिष्यानं आणि सांगितल्या तीर्थाला तीर्थ करण्यासाठी सर्व शिष्य मंडळी तीर्थाला गेली आणि त्या ठिकाणी सद्गुरु श्री श्रीरामला गोप्य रूपाने म्हणजे गुप्त रूपाने त्या ठिकाणी राहिले.
म्हणे सरस्वती गंगाधरे पुढील कथेचा विस्तारे एकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती.
आता पुढची जे कथा आहे ते जर आपण ऐकली तर जे काही आपल्या मनातले जे काही लाभ आपण जे जे काही इच्छिलो आहोत, जे जे आपल्या मनामध्ये इच्छा आहेत ते सर्व काही अभिष्ट साधन म्हणजे सर्व काही लाभ होईल म्हणजे आपल्याला.
गुरुचरित्र कामधेनु श्रोते होऊनी सावधान जे एकती भक्तजन लागती चारी पुरुषार्थ.
सद्गुरूच्या चरणाला आपण लागल्याच्या नंतर हे गुरुचरित्र आहे ते प्रत्यक्ष कामधेनू आहे. चारी पुरुषार्थ धर्म अर्थ काम मोक्ष हा सर्व चारी पुरुषार्थाचा लाभ होतो या ग्रंथ सर्वनानं. आणि जे काही मनामध्ये संसारिक इच्छा असेल आपली ते फलद्रूप होते, ते फलप्राप्ती प्राप्त होते, इच्छा पूर्ण होतात. असे कामधेनू सारखं चरित्र आहे.
श्री गुरु चरित्र अमृते ब्रह्मरसाची गोडी सेवितो आम्ही घडोघडी ज्याशी होय आवडे साधे त्वरित परमार्थ.
हे ब्रह्मरसाची गोडी आहे ते आम्ही घडी घडी सेवन करतो याचं.
ज्याला याची आवड आहे, ज्याला गोड आहे, त्यांना हे सेवन करावं म्हणजे त्याला हे परमार्थ आपला साधून घ्यावा.
इति श्री गुरुचरित्रामृते प्रमुखता कल्पतरु नृसिंह सरस्वती व्याख्याने सिद्धनामधारक संवादे तीर्थयात्रा निरूपण नाम पंचदशमो अध्याय. गोडा सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्त जन आनंद गर्जती, आनंदाचा मेळा
आनंदाचा मेळा
प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा
सारक साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार, आकार निराकार पराऊन माया चैतन्य रचला संसार, पिंडिया ब्रह्मांड
पर, गाव विलाकारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा
साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
कल्पिता ब्रह्म मायिके सकळ,
मिथ्या प्रपंच जैसे आबाळे,
मृगजे संसार भ्रांतीचे पडले, आत्मा राम शरण आत्मा परब्रह्म केवळ.
राम शरण
जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा,
सकळा जीवातारक साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्री अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
दत्त
दत्तात्रय महाराज की देवा देता देता देवा देता देता.
जय. देता देता देवा देता देता.